आई सगळं गमावत गेली आणि तो मुलगा यशाच्या गर्वात विसरून गेला. कधी वेळेवर जेवली नाही, कधी स्वतःसाठी काही घेतलं नाही. ती रोज देवाला मुलगा यशस्वी होऊ दे एवढंच मागत होती. तीच एक दिवस अशी हरवते की मुलगा यशात इतका गुंतलेला असतो की तिला शेवटचं पाहणंही शक्य होत नाही. मित्रांनो, ही गोष्ट आहे एका आईची, सुनीता, आणि एका मुलाची, विनय, जो मोठा झाला, यशस्वी झाला, पण आई गेल्यावर तो स्वतःशी हरवला. बघा, आईचा सच्चा संसार म्हणजे सुनीता एका लहानशा गावात राहणारी एक मध्यमवर्गीय महिला. पती अपघातात गेले आणि घराची जबाबदारी तिच्यावर आली. ती शिक्षिका होती, पण वेतन फारच कमी. ती आपल्या मुलासाठी, विनयसाठी जगायची. माझा विनू मोठा होणार, अधिकारी होणार, सगळं शिकवणार. विनय हुशार होता, पण गरिबीमुळे अडचणी खूप. सुनीता स्वतःचे कपडे फाटले तरी चालायचे, पण त्याच्या गणवेशासाठी शिवणकाम नक्की करायची. ते चुलीवर स्वयंपाक करत होते. डोळे धुराने भरलेले, पण ओठांवर हसू असायचं. माझा विनू पावतीसाठी बोट लावेल की सगळी थकवा विसरते ग. भाग 2. शिक्षणासाठी दिलेली झुंज. शहरात प्रवेश मिळाला. विनयचं स्वप्न होतं IAS होण्याचं. सुनीता शाळा संपवून संध्याकाळी क्लासेस घ्यायची. तिच्या तब्येतीला त्रास होऊ लागला, तरी ती काही सांगायची नाही. ती जेवण उरकून एक वहीत लिहायची, आज 300 रुपये वाचवले, हे फॉर्म भरायला उपयोगी पडते. विनय अभ्यासात व्यस्त होता. तो म्हणायचा, आई तू खूप बोलतेस ग, मला शांतता हवी. ती गप्प बसायची आणि मनात म्हणायची, शांतता हवी असेल त्याला, मी कधी आवाज करणार का? भाग 3. यश मिळालं, पण आई मागे पडली. विनय UPSC pass झाला, IAS बनला. वडिलांचा फोटो घेऊन सुनीता म्हणाली, बघा हो, आपलं पोरगं आज साहेब झालंय. मात्र आता विनय बदलत होता. त्याचं वागणं शिष्ट होतं. त्याला आई ही गोष्ट जुनी वाटत होती. आई, मी मीटिंगमध्ये आहे, फोन नको करूस. आई, तुझं बोलणं विलेज टाईप.
वाटतं, मला ऑकवर्ड फील होतं." सुनीता तीच गप्पच बसायची. भाग 4. शेवटची वाट बघणं. ती दिवसेंदिवस थकू लागली. डोळे कमी दिसायला लागले, चालणं अडखळू लागलं. ती दिवसभर बॅग उघडून ठेवायची. का? कारण माझा विनू आज घरी येणार, त्याला माझ्या हातचं वरण भात खूप आवडतो. पण विनय फक्त मेसेज करायचा, "कधी येईल बघू, बिझी आहे." शेजारीण विचारायची, "मुलगा नाही का आला तुझा?" ती फक्त उत्तर द्यायची, "आता मोठा साहेब झालाय, थोडा बिझी असेल." भाग 5. शेवटचा श्वास आणि शेवटचं पान. ती एका रात्री पडली. तिचं शरीर थकलं होतं, पण मन नाही. तिच्या डोळ्यांसमोर विनयचा फोटो होता. शेवटचं वाक्य, "माझ्या विनूला सांग, मी खूप प्रेम करत होते, रागावलो नाही कधी." दुसऱ्या दिवशी शेजारी फोन लावला. विनय धावत आला, पण उशीर झाला होता. आईच्या उशाशी एक वही होती. त्यात लिहिलं होतं, "माझा विनू मोठा झालाय, पण मी त्याला लहानच वाटत राहीन, आईसारखीच." भाग 6. यश संपलं, आत्मा रिकामा झाला. विनय परत कामावर गेला. लोक त्याला साहेब म्हणत होते, पण त्याच्या डोळ्यासमोर आईचं ते शेवटचं हसू होतं, जे त्याने कधी लक्षात घेतलं नव्हतं. त्याने तिला शेवटचं आई म्हणायचंच विसरलं आणि आता आयुष्यभर त्याचं मन तेच वाक्य म्हणत राहतं, "आई, मी खूप उशीर केला गं, तू फक्त थांबली असती तर." यावरून निष्कर्ष बघा, आई फक्त तुमच्यासाठी जगते, पण तुम्ही जगायला लागलात की तिचं अस्तित्व विसरताच. तुमचं खरं यश तेव्हाच होतं जेव्हा आईचा हात पाठीशी असतो आणि तिच्या डोळ्यात अभिमानाचं पाणी असतं. मित्रांनो, जर ही गोष्ट मनाला भिडली असेल तर तुमच्या आईसाठी एक कमेंट्स करा. तिच्यासोबत वेळ घालवा, कारण वेळ गेल्यावर पश्चाताप हाच एक उत्तर होतो. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला LifeTrackerMarathीला, जिथे भावना, सत्य आणि प्रेरणा एकत्र येतात. मित्रांनो, धन्यवाद.